नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? आवाज ओके का? स्वागत स्वागत स्वागत. महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी सचिन वारुडकर Winsdom IAS या महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात मोठ्या लाईव्ह आणि ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. मंडळी, आजचा विषय आहे भूगोल. भूगोलामध्ये सब टॉपिक आहे की महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग. तर नेमकं महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग भूगोल यातला महत्वाचा टॉपिक म्हणजे महाराष्ट्र आणि त्यातही प्राकृतिक विभाग. अगदी सोप्या सोप्या भाषेत ह्या कन्सेप्टला आपण जाणार आहे. सर्वात जास्त प्रश्न विचारला जाणारा हा टॉपिक असतो. कल्याणीजी नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवढे लोक प्रेझेंट आहे प्रेझेंटीचा पी टाका, लगेच आपण लेक्चरला करतोय सुरुवात, अगदी वेळ न वाया घालवता, है ना. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पहिल्यांदा लेक्चर बघत आहे तर Winsdom IAS app download करा, कारण ॲपवर दोन लेक्चर चालू आहेत. एक फ्री बॅच आहे आणि एक प्लसची बॅच आहे, है ना. तर प्लसच्या बॅचला तुम्हाला जॉईन करायचं आहे. 12,500 रुपये फी आहे संयुक्त पूर्व परीक्षेची प्युअर बॅच. सचिन 1 हा कोड वापरून तुम्हाला 25% डिस्काउंट भेटणार आहे तब्बल. तर नक्कीच तुम्ही Winsdom IAS app download करा, त्या ठिकाणी शिकवणाऱ्या सर्व एज्युकेटरचे लेक्चर्स बघा, है ना. आणि सोप्या सोप्या भाषेत आपण मग तिथं सगळे विषय शिकणार आहे. संयुक्त पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू पर्यंतची सगळी तयारी तुमच्या समोर होऊन जाईल. माझ्या मागे दिसत असलेले वेगवेगळे नकाशे हे भारताचे आहे, जगाचे आहे, है ना. जगातही वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. त्यातल्या त्यात महाराष्ट्रावर जास्तीत जास्त जो प्रश्न विचारला जातो त्यातलं महाराष्ट्राचं प्राकृतिक, प्रादेशिक आणि प्रशासकीय असे जे तीन प्रकार, त्यातल्या एका प्रकाराला आपल्याला आवर्जून आज हात घालायचा आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग. अगदी डिटेलमध्ये महाराष्ट्राला जायचं आहे, डिटेलमध्ये महाराष्ट्राला आपल्याला शिकायचं आहे. तुम्ही वही, पाटी, पेन, पुस्तक, पेन्सिल घेऊन बसा. नवनीत नावाचा ॲटलस, ऑक्सफर्ड, ओरिएंट ब्लँकसॉन, सौदी सरांचा किंवा आणखी कोणतेही पब्लिकेशन असो, त्यांचे जर तुमच्याकडे मॅप असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तो मॅप घेऊन समोर बसा, म्हणजे आपल्याला त्या मॅपवर मी इथं जर काही लिहून दिलं तर ते तुम्हाला तिकडे नोट डाऊन करता येईल. माझ्या मागे दिसतो हा महाराष्ट्राचा प्रशासकीय नकाशा आहे. याच्यानंतर आता जो दिसतो हा महाराष्ट्राचा प्राकृतिक नकाशा आहे.
कोणताही भाग, कोणताही भूभाग जर तो प्रचंड डार्क कलर मध्ये असेल तर त्याची उंची जास्त आहे. सगळ्यात पहिले लक्षात येते का मला काय म्हणायचं आहे? डार्क कलर ज्या ज्या ठिकाणी दिसतो त्याची उंची जास्त आहे आणि डार्क कलर फेंट फेंट होत जातो, म्हणजे ते नदीचे खोरे आहे. इकडे तर हा पूर्ण म्हणजे एवढा त्या नद्यांमध्ये वाहून गेलेला गाळ आहे. तर तापी खोरं असेल, प्राणहिता नदीचं खोरं असेल. हे जे तुम्हाला हिरवा कलर आहे, हिरव्यातही दोन पॅटर्न आहे, है ना. माझा जरा कलरचा प्रॉब्लेम आहे, है ना. हा ग्रीन आहे, ग्रीन मध्ये दोन पॅटर्न आहे. तर हा सर्वात इकडचा जो आहे समुद्राकडचा, मग त्याला काय म्हणतात, हिरवा कलरचा पॅच. त्याला लागून थोडा आणखी हिरवा कलर थोडा डार्क आहे, हिरवाच आहे पण डार्क आहे, मग त्याला काय म्हणतात, खलाटी आणि वलाटी असे ते प्रकार आहेत. सुबोधजी स्वागत आहे, कल्याणीजी स्वागत आहे. तर जाऊया या डिटेल नकाशाला. बघा मंडळी, तुम्हाला महाराष्ट्र जो आहे आपला तो तीन प्रकारात स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र तीन प्रकारच्या महाराष्ट्राला आवर्जून माहिती पाहिजे. एक महाराष्ट्राचा तुमचा प्रशासकीय महाराष्ट्र, बरोबर. दुसरा जो महाराष्ट्राचा प्रकार आहे तो म्हणजे प्रादेशिक महाराष्ट्र, आणि तिसरा महत्वपूर्ण जो प्रकार आहे ज्याच्याबद्दल आज आपण लेक्चरमध्ये बघणार आहे तो म्हणजे प्राकृतिक महाराष्ट्र. जे जे विद्यार्थी इथं लेक्चर बघत आहेत त्यांनी पटापट पटापट नोट्स काढा, जसं होईल तसा तुटा फुटा नकाशा काढा, हळूहळू होता होता येईल. अरुणजी, NCBजी स्वागत आहे, स्वागत आहे. थोडा आवाज कमी येत आहे, थोडा आवाज कमी येत आहे तुमचा, जरा तुमची डिव्हाइस चेक करा. माझ्याकडे आवाज ओके क्लिअर आहे. अरुणजी म्हणतात क्लिअर येत नाही. कोणा कोणाला आवाज क्लिअर येत नाहीये? आ गए क्या, आ गए क्या मास्टर जी? यस, 1 2 3 1 2 3. सुबोध भाऊ आला का आवाज क्लिअर? मग बघा, यातही प्रादेशिक महाराष्ट्राचे 5 प्रकार आहेत. सर्वात पूर्वेकडचा असणारा आपला विदर्भ, सर्वात लहान खानदेश, सर्वात पश्चिमेकडे असणारा कोकण, निजामशाहीतून वेगळा झालेला मराठवाडा, तर पश्चिम महाराष्ट्र. झाले का रे मंडळी हे 5 प्रादेशिक विभाग. मग प्रादेशिक विभाग म्हणजे काय सर? त्या त्या प्रदेशात राहत असणाऱ्या लोकांच्या नुसार, प्रदेशातल्या चाली रीती वगैरेच्या नुसार किंवा तिथलं पर्टिक्युलर थोडं एक जिओग्राफिकल असेल किंवा त्या भागातल्या विशेषतेनुसार त्या भागाला प्रादेशिकने वेगवेगळे नावं दिले जातात. जसं विदर्भ, अमरावती आणि नागपूर हे दोन प्रशासकीय विभाग मिळून विदर्भ हा प्रादेशिक विभाग आहे. तर छत्रपती संभाजी महाराज नगर हा पूर्ण प्रशासकीय विभाग जर प्रादेशिक मध्ये विचारला गेला तर मराठवाडा या नावाने ओळखला जातो. नाशिक या प्रशासकीय विभागातून नाशिक आणि नगर हे दोन जिल्हे व पुणे प्रशासकीय विभागातून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर असे 5 आणि 2 7 जिल्हे मिळून पश्चिम महाराष्ट्र. तो कोकण हा प्रादेशिक तसाच प्रशासकीय विभागात आहे तेवढेच इनमीन 7 जिल्हे, असा हा पूर्ण प्रादेशिक महाराष्ट्र आहे. प्रशासकीय महाराष्ट्रावर येतो. प्रशासकीय महाराष्ट्राचे 6 भाग आहेत. ज्या रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्या रोजी प्रशासकीय किती होते? 4 जिल्हे, 4 आणि जिल्हे किती होते रे? 26. आज रोजी प्रशासकीय विभाग किती आहेत? तर 6 आणि जिल्हे आहेत 36. मग ते 6 प्रशासकीय विभाग कोणते? सर्वात पूर्वेकडे असणारा नागपूर हा प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागातून वेगळा झालेला अमरावती हा प्रशासकीय विभाग. अमरावती ज्या वेळेस वेगळा झाला त्याच्यासोबत असणारा नाशिक हा प्रशासकीय विभाग. सर्वात पश्चिमेकडे असणारा कोकण हा प्रशासकीय विभाग. त्या प्रशासकीय विभागातून कधी जिल्हा विभाजन झालं नाही असा पुणे हा प्रशासकीय विभाग. तर नव्यानेच नामकरण झालेला छत्रपती संभाजी महाराज नगर हा प्रशासकीय विभाग. असे महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग आहेत. आजचा टॉपिक ऑफ डिस्कशन आहे प्राकृतिक महाराष्ट्र. प्रकृतीनुसार बनलेला जो काही भाग असतो त्याला प्राकृतिक रित्या बनलेला असतो, त्याला म्हणतात प्राकृतिक महाराष्ट्र किंवा प्राकृतिक भाग. मग प्राकृतिक महाराष्ट्रात कोकण नावाचा आपल्याकडे किनारा आहे, बरोबर. सह्याद्री नावाचा आपल्याकडे पर्वतीय प्रदेश आहे. तर महाराष्ट्र पठार नावाचं पठार आहे. म्हणजे आपल्याकडे किनारा, पर्वतीय प्रदेश आणि पठार असे तीन प्राकृतिक विभाग आहेत. भारताच्या प्राकृतिककडे जर जातो तेव्हा उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, द्वीपकल्पीय पठार आणि किनारी प्रदेश आहे. आणखी ऍडिशन आहे भारतीय बेट, वाळवंट आणि मैदानी प्रदेश. म्हणजे भारताचे 6 प्राकृतिक विभाग आहेत तर महाराष्ट्राचे 3 आहेत. ठीक आहे. मग प्राकृतिक विभागानुसार काय काय अभ्यास येतो आणि तो कसा कसा लक्षात ठेवावा याच्यावरचाच आजचं लेक्चर आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्याला इतकं बेसिक माहिती पाहिजे, नाहीतर पाठ करू नका. प्रादेशिक 5, प्रशासकीय 6, प्राकृतिक 3. मग कोणकोणते तर अमुक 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 अमुक. ठीक आहे, राहील लक्षात. पाठ करायची गरज आहे का? अरे ही इमेजेस एवढा वेळ मी तुमच्या समोर ठेवतोय की तुम्हाला पाठांतराची गरजच नाही. तुमचा ब्रेनच त्याच्यातून एवढे फोटोग्राफ्स काढेल, एवढे फोटोग्राफ्स काढेल की तुम्ही तसंच हे होऊन जासाल, है ना? लक्षातच ठेवायचं काम नाही. परफेक्ट. चला याचे स्क्रीनशॉट घेऊन घ्या, म्हणजे मग आपण समोर जाऊ. यातला महाराष्ट्र प्राकृतिक विभागावर आपला मूल भर राहणार आहे. या नकाशात <clears throat> दिसत असल्याप्रमाणे बघा, असा भला मोठा त्रिकोणी आकाराचा जो हा भाग आहे हा म्हणजे महाराष्ट्र पठार, बरोबर. मी इथं मोठ्या ह्याच्यात लिहितो महाराष्ट्र पठार, बरोबर. त्याच्या बाजूला असणारा ज्या ठिकाणी उंचच उंच पर्वतरांगा आहेत असा सह्याद्री पर्वत दिसला. आणि सह्याद्री पर्वताच्या इकडे जो ग्रीन कलरचा पॅच आहे तो म्हणजे कोकण किनारपट्टी. आला का लक्षात? एकदम सोपे में सिंपल. येस. मग ह्या महाराष्ट्र, सह्याद्री आणि कोकण याला कसं डिटेलमध्ये जायचं, कसा अभ्यास करायचा तर लक्षात घ्या. नोट्स वाईज मी तुम्हाला समजून सांगतो, जर तुम्ही नोट्स काढत असाल तर. या ठिकाणी महाराष्ट्र प्राकृतिक विभाग. ठीक आहे, किती आहे? 3. त्यातला सर्वात उत्तरेकडे आहे तो कोकण, है ना. नंतर येतो तो इकडचा सह्याद्री आणि नंतर येतो तो महाराष्ट्र पठार. ठीक आहे. कोकण ह्या प्राकृतिक विभागाच्या सर्वात उत्तरेकडे जर नदी आहे, कोणी नाव सांगू शकते नदीचं? सचिन पवार काय म्हणतो, हा महाराष्ट्र आहे का? सुबोध पवार. कोकणच्या सर्वात उत्तरेकडे जी नदी आहे तिचं नाव आहे दमन गंगा. सर्वात दक्षिणेकडे जी नदी आहे तेरेखोल. या दोन नद्या दरम्यान उत्तर ते दक्षिण कोकणची जी लांबी आहे ती आहे 560 किलोमीटर. परफेक्ट. त्याच्यानंतर या कोकणचा जो किनारा आहे तो 720 किलोमीटर आणि कोकणमध्ये जो समुद्राकडचा भाग आहे त्याला म्हणण्यात आलं खलाटी, म्हणजेच समुद्राकडील भाग, आणि वलाटी म्हणजे सह्याद्रीकडील भाग. बस संपलं. याच्यावर कोकणमध्ये आता अभ्यास किंवा विचारासारखं दुसरंच काही नाही. परफेक्ट, सही आहे. एवढ्या गोष्टी जर लक्षात आल्या तर कोकणमध्ये वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या आकारमानाने लहान असतात, म्हणून त्या खाड्यांची निर्मिती करतात. बरोबर. कोकणमध्ये खूप मोठे वाळूचे दांडे, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर बीचेस आहेत. काही बेट सुद्धा आहेत जे आयोग विचारतात आणि आपल्याला ते शिकायचेच आहे, काळजी करण्याचं कारण नाही. बरोबर. यानंतर जर महत्वपूर्ण असा भाग आहे तो महाराष्ट्र पठार. महाराष्ट्र पठाराच्या सर्वात उत्तरेकडे असणारी नदी म्हणजे नर्मदा नदी, जिचा फक्त 54 किलोमीटरचा प्रवास नंदुरबार या जिल्ह्यातून होतो. तिथं मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सोबत बॉर्डर होते आपली. ठीक आहे. तर महाराष्ट्र पठारावरील सर्वात शेवटची जर नदी बघायचं झालं तर ती आहे घटप्रभा, पश्चिम वाहिनी. अजूनही बारक्या चिरक्या असतील पण मोठ्यापैकी. महाराष्ट्र पठाराचा पूर्व पश्चिम जो विस्तार आहे तो आहे 750 किलोमीटर. ठीक आहे. तर महाराष्ट्र पठार उत्तर दक्षिण जे आहे 700 किलोमीटर. राहील का लक्षात? याच्या बाहेर माहिती जाणारच नाही. महाराष्ट्र पठाराच्या अगदी उत्तरेकडे, महाराष्ट्र पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा पर्वतरांग आहे, तर पश्चिमेकडे सह्याद्री पर्वत आहे, तर काही उपरांगा सुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव. क्लिअर? याच महाराष्ट्र पठारावर जर नद्या बघायच्या झाल्या, नद्या, तर प्रमुख 5 नदी खोरे आहे. याच्यामध्ये तापी, पूर्णा, गोदावरी, प्राणहिता, भीमा आणि कृष्णा. क्लिअर मंडळी? महाराष्ट्र पठार. नोट्स किती लोक लिहित आहेत माझ्यासोबत? भूगोलाचा असा अभ्यास करू की तुम्हाला एकदा वाचल्यावर परत वाचायची गरज नाही. यस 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 सुबोध. कोकणची नद्यांची लांबी 30 ते 60 किलोमीटर ॲव्हरेज आहे. ग्रेट. लाईक किती लोकांचं बाकी आहे? किती लोकांनी अजून लेक्चर शेअर नाही केलं? ये तो गलत बात है. 12 लोक लाईव्ह आहे, 4च लाईक आहे. अरे किमान फ्री मध्ये भेटते तर लाईक तर ठोकून देत जा. सबस्क्राईब कधी करणार, शेअर कधी करणार, ते डाउनलोड कधी करणार, आपलं चॅनल, आपले ॲप आहे Winsdom IAS ची, ती डाउनलोड कधी करणार, तिथं बॅच कधी जॉईन करणार. देवा रे देवा, इथल्या इथे एक लाईकचं टोचुकन करायलाच तर लोक घाबरून राहिले की बुवा लाईक कसं करू. आणि आजकाल पॅटर्न पण आहे, इतके युट्यूबर झालेत की उठसूट कोणी शिकवायला लागलं है ना, आणि उठसूट कोणीही हे करतं.
म्हणून खूप लोक येतात लेक्चरला, ऑलरेडी त्यांच्या नावाचे युट्यूब्स असतात, मग इथून काय ट्रिक शिकून जायची म्हणून ते कमेंटमध्ये बोलत नाही. तर असं काही करू नका, कोणी बघत नाही कोण बोललं आणि कोण नाही बोललं, काही कमीपणा नाही. नॉलेज घेताना कमीपणा नाही, तर मग इथून काही चोरून नेताना कमीपणा नाही, बोलायचा काय कमीपणा आहे. उसूलों पे आ जाए तो टकराना जरूरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरूरी है. ठीक आहे, चला मग या प्रकारे महाराष्ट्र पठाराचा कोकण आणि महाराष्ट्र पठार बघितला आपण, प्राकृतिक विभागाचं कोकण आणि महाराष्ट्र पठार. त्याच्यानंतर सह्याद्री आहे, ज्याच्यामध्ये उंचच्या उंच शिखर आहे आणि भरपूर सारे घाट पण आहेत. <clears throat> सह्याद्रीतलं आणि महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर कळसुबाई, नंतर साल्हेर सुद्धा म्हणू शकतो आपण, त्याच्यातच आहे. नंतर हरिश्चंद्रगड, नंतर आपलं महाबळेश्वर. तर याच्यामध्ये माथेरान, लोणावळा, इगतपुरी, सापुतारा, ज्योतिबा, पन्हाळा असे उंच आणि थंड हवेचे ठिकाणं सुद्धा आहे. घाट जर म्हटलं तर एवढे घाट आहेत, जसं की खंबाटकी घाट, कुंभारली घाट, तुमचा अंबा घाट, आंबेनळी घाट, थळ घाट, बोर घाट, नंतर अंबोली घाट आणि मेनी मोर. हे नेमक्या कोणत्या गावांना जोडतात वगैरे हे सगळं मी शिकवणार आहे. इथं दिसणाऱ्या नद्या, पर्वत, उपरांगा ह्या सगळ्या शिकवणार आहे. पण कुठं? Winsdom IAS ची ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी हे सगळं डिटेलमध्ये आपण घेऊ. तर युट्यूबला एवढं शक्यही नाहीये, प्रोटोकॉलनुसार आम्हाला शिकवायला चालत सुद्धा नाही. हार्डली 10 ते 15% माहिती आपण जॉग्राफीची असो की कोणत्याही विषयाची असो युट्यूबला देतो. तुम्हाला यापेक्षा जास्त जर शिकायचं असेल तर नक्कीच ऍप डाउनलोड करा. सब मुफ्त में मिल जाएगा तो भाई ये तो खत्म कार्यक्रम हो जाएगा, है ना. बाबाजी का प्रसाद थोड़ी है, भंडारा थोडी आहे गणपतीचा. आता गणपती आले भंडारा, एवढा सगळा खरा. एवढं लिहिल्यावर तर मास्तरच्या नॉलेजवर तुमचा पक्का विश्वास बसला असेल. मग आता काय करायचं, ऍप डाउनलोड करा. उर्वरित सगळं नॉलेज आपण कुठं घेणार आहे, ऍप मध्ये घेणार आहे. नक्कीच नक्कीच किती लोक आहेत रे की सर आम्ही ऍप मध्ये येऊ. दररोज दुपारी 2 वाजता माझं लेक्चर सोमवारपासून रेग्युलर त्या ठिकाणी असणार आहे. ठीक, चला मग कसं वाटलं इथपर्यंतचं लेक्चर? नक्कीच फीडबॅक द्या, म्हणजे फीडबॅकची प्रचंड नितांत आवश्यकता आहे. हो हो सुबोध भाऊ, तुमचा अभ्यास लय जोरदार दिसतो राजा. चालेल, थांबू मग. किती लोकांनी एवढी माहिती लिहिली? परफेक्ट. एवढंच बोलून थांबतो. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये 2 वाजता फ्रीच्या आणि 3 वाजता युट्यूबच्या. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you मंडळी. आपण आलात महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभाग. याच्यानंतर बघा, हे इतकं डिटेल आहे, इतकं बारीक आहे. याच्यावर उगम पावणाऱ्या नद्या, त्याच्या उपनद्या, <coughs> सॉरी, सगळं बघायचं आहे. Winsdom IAS app download करून त्या ठिकाणी तुम्ही लेक्चरला या, त्या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये शिकू. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Jai Hind, Jai Swachh Bharat. Lecture आवडलं तर मित्रपरिवारापर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा.